गुरुपौर्णिमे आज गुरुचं खूप महत्त्व असतं आणि आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज जे आपल्याला नेहमी सदैव दिशा दाखवत असतात, आपल्याला संकटातून बाहेर काढत असतात आणि त्यांच्याचमुळे आपल्या आयुष्यात ज्या काही चांगल्या गोष्टी घडतात ते त्यांच्यामुळेच घडतात. आणि म्हणूनच आज आम्ही इथं गुरुपद घ्यायला आलेलो होतो. आम्ही गुरुपद घेतलं स्वामींचं. नवीन आजकालची जी पिढी आहे त्यांना असं सांगायचं म्हटलं तर त्यांना असं वाटतं की देवधर्म म्हणजे ओल्ड फॅशन वगैरे असते, पण आजच्या जनरेशनला खरी गरज आहे <clears throat> अध्यात्माची. कारण आजची जी पिढी आहे ती वेगवेगळ्या दिशांना भरकटते. त्यांना भरपूर काही गोष्टी अशा आहेत की त्यांना भरकटलं जातं आहे, दुसऱ्या मार्गाला, वाईट मार्गाला जात आहेत. तर अध्यात्मच ही एक अशी गोष्ट आहे की त्यांना त्या गोष्टीतून बाहेर काढू शकते.
समर्थ. जामनेरातील सर्व भाविक भक्त सेवेकऱ्यांना आजच्या या गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथील परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आज्ञेने व आशीर्वादाने संपूर्ण भारतभर, भारत देशात, इतर जगामध्ये आज गुरुपौर्णिमेचा हा उत्सव साजरा होत आहे. गुरु गुरु म्हणजे काय? गुरु, प्रत्येकाला गुरूंची ही आवश्यकता असते. गुरु, सद्गुरू, परमगुरू, परात्पर गुरु, गुरुतत्व या अनुषंगाने प्रत्येकाला, या मानवजातीला एक मनुष्य घडवायचा म्हणून त्याने हे गुरु हे आज केलाच पाहिजे. आणि या आपण प्रत्येकाला पहिले आपले गुरु आपले आई, नंतर आपले वडील, नंतर आपले प्राथमिक शिक्षक देणारे, नंतर माध्यमिक शिक्षक आणि आपल्याला रोजगाराला लावणारे गुरु आणि पाचवे गुरु हे आपले आध्यात्मिक मनशांती मिळवून देणारे गुरु हे प्रत्येकाला हवे असतात. आणि या अनुषंगाने प्रत्येक मानवजात ही सुखी होऊ शकते, कारण आज हे जे अध्यात्मातून जी मनशांती ही बाजारात कुठेही विकत मिळत नाही आणि या अध्यात्मातून आपल्याला जी मनशांती मिळते या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून, हजारो केंद्राच्या माध्यमातून रोज सकाळी भोपाळी आरती 8 वाजेला असते, 10:30ला नैवेद्य आरती असते आणि संध्याकाळी 6:30 वाजेला नैवेद्य आरती असते. प्रत्येक मनुष्याला या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या जीवनातल्या अडीअडचणी समजून सांगण्यासाठी येथे केंद्रामध्ये मार्गदर्शन केले असतात. आणि या 18 विभागापैकी शेतकरी असेल, कष्टकरी असेल, जो कोणी स्वयं तरुण असतील, रोजगार असतील, अशा या 18 विभागाच्या माध्यमातून शेतीचा विभाग असेल तर शेती कशी पिकवावी, दैनंदिन पारंपरिक सेंद्रिय शेती या माध्यमातून आज आपण बरेचसे लोक बऱ्याचशा व्याधीव्याधीने आपण ग्रस्त आहोत, म्हणून या औषधीचा फवारा केलेला जे आपण विष खातो त्याच्यातून या मार्गातून शेती हा विषय परमपूज्य गुरुमाऊलींनी लावून धरलेला आहे आणि प्रत्येकाचं जीवन सुखमय कसं होईल याचा हा ध्यास परमपूज्य गुरुमाऊलींनी घेतलेला आहे. आजच्या दिवशी सर्व भाविक भक्त सेवेकरी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. येथेच थांबतो. श्री स्वामी समर्थ.